नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. श्रावण सोमवार दरम्यान कावड यात्रेसाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचे अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक
अर्जित चांडक यांनी सांगितले आहे.
या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले की अकोला ते गांधीग्रामपर्यंत कावड यात्रेदरम्यान लक्ष ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे, वॉच टावर, ड्रोन कॅमेरे आणि व्हिडिओ कॅमेरे वापरले जात आहे. हा संपूर्ण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सुमारे 2500 पोलीस कर्मचारी आणि 110 पोलीस अधिकारी तैनात केले जातील. या उत्सवादरम्यान अशांतता निर्माण करणाऱ्यांवर पोलीस कडक कारवाई करतील, असा इशारा पोलीस अधीक्षक यांनी दिला आहे.
अर्जित चांडक
महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
गांधीग्राममध्ये माझी कलेक्टर सरांची 2-3 वेळ भेट झालेली आहे, तिथे पाहणी सुद्धा केलेली आहे. तर घाटमध्ये पर्याप्त लाइटिंग, कारण की जे आम्ही मीटिंग घेतली म्हणजे भवनमध्ये, तिथे काही लोकांचा असा होता की लाइटिंगची व्यवस्था तिथे यावेळेस आम्ही इन्शुअर करणार आहे. आणि तिथे रेलिंग सुद्धा नाही, म्हणजे घाटवर कोणी पडू शकतो खाली आणि समोर काही आम्ही रस्सी असे आपण ठेवणार, जेणेकरून काही म्हणजे लोकांना एक स्टेबिलिटी जर पाहिजे तर ते घेऊ शकतात. मध्ये मध्ये आम्ही बॅरिकेडिंग ठेवणार यावर्षी लाकडीची, जेणेकरून क्राऊडचा मुवमेंट म्हणजे एंट्री आणि एक्झिट सोयीचा होईल. लेफ्ट लेनमध्ये क्राऊड खाली जाऊ शकतात, उतरू शकतात आणि राईट लेनमध्ये क्राऊड परत येऊ शकतात. तिथे पर्याय आमचे 2 वॉच टॉवर्स असणार. आपल्याला सण सुरू आहे, म्हणजे याच्यानंतर गणेशोत्सव, ईद, दुर्गा महोत्सव हे सर्व येणार, तर त्याच्यामध्ये पण वॉच टॉवर्स आम्हाला उपयोगी भेटणार. तर मोठे वॉच टॉवर्स आम्ही यावर्षी याचा उपयोग करणार. तिथे आमची राहुटी पण असणार, CCTV असणार. पूर्ण आमचं जे घाट आहे ते CCTVच्या निगराणीमध्ये असणार. आमचं तिथे कंट्रोल सेंटर असणार. आणि याच्यानंतर अलास्का लाईट सुद्धा, 25 अलास्का लाईट जे स्टँडिंग व्हर्टिकल लाईट्स असतात त्याचा आम्ही उपयोग करणार आहे. सेकंड एक मोठा जे चांगली गोष्ट आहे, तिथे एक जवळचं एक स्कूल आहे प्रायव्हेट, तर ते प्रिन्सिपल सोबत मी स्वतःच बोललेलो आहे. त्यांनी पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून ते नसतात, तिथे राहणारच आहे. थांबतो आणि चेकिंग करतो. आमची RCB तिथे पण CCTV असणार, आमची HSMP device असणार, स्क्वॉड स्क्वॉड आहे ते असणार. पूर्ण रूटमध्ये ट्रॅफिकच्या आमच्या बघा, ट्रॅफिकचा डायव्हर्जनचा प्लॅन माननीय कलेक्टर साहेबांनी अप्रूव्ह, बॅनर्स आम्ही पण, जेणेकरून लोकांना समजेल की कुठे जायचं आहे. सायनेजेस, पर्याप्त सायनेजेस, पर्याप्त साईनबोर्ड्स हे आपल्याला तिथे यावर्षी दिसणार, जेणेकरून लोकांना काही त्रास होणार नाही. म्हणजे कुठे जायचं आहे, कसं जायचं आहे. घाटमध्ये काम सुरू आहे, तर कॉन्ट्रॅक्टर सोबत बोलणी झालेली आहे. स्ट्रिक्ट आदेश देण्यात आलेले आहे की ते जे काही रोड आहे ते कॉन्क्रीटचा झाला पाहिजे. तर मॅक्झिमम रोड कॉन्क्रीटचा त्यांनी केलेला आहे. फक्त जे काही राहिलेला पार्ट आहे तो त्याच्यामध्ये सॉफ्ट मुरुम टाकलेली आहे, तर त्याच्यामध्ये काही इश्यू होणार नाही.